नमस्कार प्रेक्षकांनो, सावल्याची जणू सावली या मालिकेचा रिव्ह्यू पाहण्यात अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की जयंती आणि बाकीचे इथे सावलीकडे राहायला आलेले असतात आणि त्या ठिकाणी त्याला जेव्हा समजतं की ही किचनमध्ये राहते तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसताना दिसतं. त्यामुळे आता या मालिकेचा रिव्ह्यू नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की हे सुख सखदेव आणि जयंती इकडे आलेले असतात आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की घरी आलेलं असताना सखदेवने ऑलरेडी सोहमला फोन करून इन्फॉर्म केलेलं असतं आणि माझ्याबरोबर जयंतीसुद्धा आहे. आता मात्र अमृता आणि सोहम, बबलू तिघांनाही काय करावं कळत नाही. अचानक हे आलेले असतात, यांना मात्र या गोष्टीची कल्पना नसते. मग अमृताला या ठिकाणी आपल्याला आयडिया सुचते आणि एक काम करा, सावलीचं सामान माझ्या रूममध्ये शिफ्ट करा. तेव्हा सोहम बोलतो, पण राजकुमार दादा त्याला हे सगळं नाही आवडणार आणि तू हे कशा काय बोलते, तो खूप भडकेल, त्याचं काय करायचं ना ते मी बघते असं अमृता बोलते आणि सगळं माझ्यावर सोडा असं ती बोलते आणि मी काहीतरी सांगेल असं बबलू आणि सोहम ठीक आहे बोलतात आणि ते सामान उचलून वरती घेऊन जावं लागतात, ते उडवतात आणि तिथे मग जयंत येते आणि सगळे पाहते आणि बोलते, सावली अगं हा तर तुझा आहे ना ट्रॅक आणि हे लोकं कुठं घेऊन जात आहे ना. आणि मग पुढे त्यांना शंका येताना दिसते, नाही तू इकडंच थांब, किचनमध्ये राहतेस का असं ती प्रश्नसुद्धा विचारते. हे ऐकून कोणाला काही उत्तर द्यावं ना काही कळत नाही. ते या ठिकाणी आपल्याला खूप टेन्शनमध्ये येतात. हे जर सगळं कळलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं या सावलीलाही वाटत असतं. त्यामुळे काय उत्तर द्यावं सगळ्यांची या ठिकाणी आपल्याला बोबळी वरताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे काय कळत नाही त्यांना काय करावं. आणि मग या ठिकाणी तेवढ्यात मागून सारंग आपल्याला येताना दिसतो आणि जयंतीला हाक मारतो. त्यामुळे ही जयंती लगेच त्याचा विषय सोडून, त्या बॅगचा विषय सोडून पळत हॉलमध्ये जाते आणि बोलते, सारंगराव तुम्ही अहो आहात, कसे आहात तुम्ही? आपल्या सावलीचे लग्न झाल्यावर पहिले मग या ठिकाणी जयंती बोलते की त्यांच्यासाठी मी तिळवण घेऊन आले. तेव्हा सारंग बोलतो, अरे वा, ही खूप चांगली गोष्ट आहे, आता तुम्ही आलाच आहात तर एक दोन दिवस राहूनच जा, आम्ही तुमचा चांगला पाहुणचार करू असंही तो या ठिकाणी बोलताना दिसतो. तुमचा पाहुणचार परत करण्याची एक संधी तरी मला द्या. परत तो पुढे बोलताना दिसते, तुमची सोन्यासारखी खोली, सोन्यासारखी मुलगी आम्हाला दिली आणि तुमचा पाहुणचार एक संधी मिळाली हेच आम्हाला पाहिजे. तेव्हा या ठिकाणी सखदेव बोलत नाही, काही बोलत नाही, काही गरज नाही, आई बाबा असतील, आज आम्हाला जावं लागतं असं या ठिकाणी ते बोलताना आपल्याला दिसत आहे. असं कसं दोघे लहान मुलं नाही आहेत ना घाबरायला, ते दोघे एक दिवस राहू शकतात. आपण एक काम करू, आजच्या दिवस इथं राहू, असं उद्या सकाळी जाऊ असं मग या ठिकाणी सारंग त्यांना विचार विनंती करताना दिसतो, बोलताना दिसतो. जयंती वहिनी अगदी बरोबर बोलतायत, आजचा दिवस तुम्ही इथे राहा, वाटलं तर उद्या जा. सखदेव मग या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसतो. ठीक आहे, तुम्ही जर एवढं फोर्स करतायत तर आम्ही थांबतो असं या ठिकाणी आपल्याला बोलताना या ठिकाणी दिसत आहेत. आणि सखदेव बोलतो मग टेन्शन ना घेऊ, मी थांबतो. दोघेही गेट रूममध्ये थांबतायत असं या ठिकाणी जयंती तर थाट मांडून बसलेली असते आणि ती राहायचं म्हटल्यावर खूप खुश होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि तिचं अजून एक राहण्याचं प्रमुख कारण म्हणजे खूप भारी खोली अशी या ठिकाणी तिला दिलेली असते आणि सखदेवसुद्धा या ठिकाणी त्याच्या खोलीत निघून जातो. सावली मात्र बिचारी किचनमध्ये येते. तेवढ्यात अमृता पळत पळत खाली येते आणि किचनमध्ये येते आणि बोलते, सावली अगं तू इथे कशाला अंथरूण घालतेस? जयंती वहिनी रात्री इथेच राहणार आहेत, तिने जर पाहिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि त्यांच्यासमोर आता सगळा भांडाफोड होऊ शकतो. त्यामुळे सावली बोलतो, वहिनी अहो तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आमच्या जयंती वहिनी कसं आहे माहिती आहे का, एकदा झोपल्या ना तर ते उठतच नाही, खूप घोरतात आणि किती तुम्ही उठवा ते बिलकुल उठत नाही. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्यांना झोपल्या तरी पुन्हा जाग येणार नाही आणि परत नाही उठत, त्या इथे येणारच नाही, काळजी करू नका आणि झोपा. अमृता बोलते नक्की. सावली बोलते गुड नाईट वगैरे हे बोलून तिथून निघून जाताना रूममधून दिसत. सावली आता आपल्याला पाहायला मिळते की झोपण्यापूर्वी विठ्ठलाचं दर्शन घेऊ लागते आणि तेवढ्यात तिला कसला तरी आवाजसुद्धा येताना दिसतो. ती बाहेर दारावरती बघू लागते तर जयंती जिन्यावरून खाली येत असते. तिला तहान लागलेली असते आणि ती पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आपल्याला येताना दिसते. तिचा पाय कुंडीला धडकल्यामुळे कुंडी खाली पडलेली असते आणि त्याचाच आवाज झाल्यामुळे सावलीच्या लक्षात आलेला असते आणि ती विचार करते, अरे बापरे, जयंती वहिनी इथे किचनमध्ये येतात आणि तिने जर मला असं पाहिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, तिला सगळं कळेल की मी इकडे राहते, त्यामुळे तिला आता कळत नाही काय करू. त्याच्यामुळे तीच तिच्याजवळ जाऊन पाणी देते आणि त्यामुळे जयंती तिकडून निघून जाते. किचनमध्ये येण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही असं ती विचार करते. आणि मग सावली जी सावली पुन्हा वाचते ते दुसऱ्या दिवशी जयंतीच्या समोर येणार आहे आणि सारंगला ठामपणे सांगणार आहे की तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय. सावलीने तुमच्या खोलीत राहायला हवं, तो तिचा हक्क आहे, मान आहे तिचा आणि सावलीने खरं तर तिच्या नवऱ्याच्याच खोलीत राहायला पाहिजे. पण असं सगळं बघून जयंती आणि सखदेव तिकडून निघून जाणार आहेत. सखदेव आणि जयंती निघून गेल्यानंतर अमृता, बबलू आणि सोम तिघेही जमतात. अमृता बोलते, मला असं वाटते सावलीच्या ज्या घरातली पहिली मकर संक्रांत आहे आणि मला असं वाटतं तिचा हळदी कुंकूचा कार्यक्रम झालाच पाहिजे, तो तिचा मान आहे आणि तो मान आपण तिला दिला पाहिजे, असं हे चर्चा या ठिकाणी आपल्याला करताना दिसत. परंतु सोहम बोलतो, वहिनी अगं मला सुद्धा हे वाटत आहे, परंतु माहेरून सुद्धा मानाचं सामान सगळं आलं पाहिजे ना, त्यामुळे असं वाटतं की पहिले मकर संक्रांत हळदी कुंकूचा कार्यक्रम होतोय की नाही. अशु वहिनी आणि सारंगदादा घरी असतात, आपण हे सगळं कसं करायचं याचा ते प्लॅनसुद्धा करताना दिसत. त्यावर तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण याविषयी विचार करू. दादाला मी सांगतो. दादांनी हे ऐकलं आणि उद्या कंपनीमध्ये एक फार महत्त्वाचा क्लायंट येणार आहे, त्यामुळे ते दोघेही बिझी असणार आहेत. जवळपास तीन चार तास तरी ते बिझी असेल असे हे बोलतात. तसेच आपण इकडे सावलीचा वहिनीचा हळदी कार्य कार्यक्रम आहे तो या वेळेतच उरकून घेऊ, कोणाला कळणार नाही. बबलूराव, बबलू शेठ, अहो काय आयडिया दिली. अमृता बोलते, खरंच ही खूप छान आयडिया आहे, आपण असंच करूया असं या ठिकाणी ते बोलताना आपल्याला.
आणि त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल की ही अमृता सावलीला चांगलं नटवते, साडी नेसवते आणि तिला हलके दागिने जे काही हलव्याचे दागिने असतात ते सुद्धा देते आणि ती खरंच खूप छान यावेळेस दिसत आहे. बायकासुद्धा येतात आणि खूप प्रेमाने सगळ्या बायका स्वागताचं स्वागत ते करतात, हळदी कुंकू लावतात, त्याचं वाण वगैरे जे काही सामान आहे ते देतात. या ऐश्वर्याला सगळ्या गोष्टी कुठून भनक लागते कोणास ठाऊक. ती बोलते आई घरी चला, आपल्याला काहीतरी गडबड वाटते आणि ती मग घरी तिला आणताना दिसत. अमृता वहिनी त्या सावलीचा हळदी कुंकूचा कार्यक्रम करते. चला पटकन आपल्याला हे सगळं थांबवायला हवं आहे, कोणी इथे येऊ शकते. हे ऐकून तिलोमा बोलते काय त्या मुलीची इतकी हिंमत, आता मी तिला सोडणार नाही असं म्हणत सारंग आणि अमृताला घेते आणि घरी जाते. आणि तिच्या परवानगीशिवाय घरात इतका मोठा ह्यांनी कार्यक्रम ठेवला, हे केलंच कसं? ती प्रचंड संतापलेली असते, तळपायाची आग तिची आता मस्तकात गेलेली असते, तिचं डोकंच या ठिकाणी आपल्याला फिरताना दिसते. आणि तिथे असणाऱ्या सगळ्या बायकांना हाकलून त्या ठिकाणी देते आणि बोलते जा उठा, तुमच्या इथं काही काम नाही आहे. आणि तिकडून ते निघून जाताना सुद्धा दिसतात. बायका गेल्यावर तिलोमा मात्र या ठिकाणी सावलीकडे प्रचंड रागाने या ठिकाणी बघते. ते प्रचंड या ठिकाणी आपल्याला संतापताना दिसत आहे. आणि मग बोलते तुला माहिती आहे का तू हे काय केलेस, या रंगाने माझ्या संपूर्ण घराला नासवलेस, जर जा इथून निघून जा. आणि सावली इथे या ठिकाणी आपल्याला प्रचंड घाबरल्याने दिसते, सांगाच नको. चंद्रकांतसुद्धा तिथेच असतो, तो बोलतो सगळ्यामध्ये सावलीचा काहीच दोष नाही आहे, तिच्यावरती ओरडू नकोस. पण तिला मला काय ऐकायला तयारच नाही, सगळ्या गोष्टी तिच्यावरच ती उलटवत असते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे. असेच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.